तोंडात टाकताच विरघळणारे आणि अजिबात तुपात न भाजता हे बेसनाचे लाडू बनवलेले आहेत. खायला इतके मस्त आहेत ना, आणि तुम्ही बघू शकता कट केल्या केल्या त्याचं टेक्स्चर बघा किती छान आहे. हे अजिबात तुपात भाजलेले नाहीत, हंड्रेड पर्सेंट एक नवीन पद्धतीने हे बेसनाचे लाडू बनवलेले आहेत. तर चला वेळ न घालवता मस्त असे बेसनाचे रवाळ लाडू बनवूया. नमस्कार, Asha Cooking Corner मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, बेसन पीठ. हे बेसन पीठ अजिबात आपल्याला चाळून घ्यायचं नाहीये, जशा गुठळ्या असतील बेसन पीठमध्ये तसंच घ्या. तर इथे साधारण दोन वाट्या मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कोणती पण वाटी किंवा कपाचं मेजरमेंट घेऊ शकतात, पण दोन हे अंदाज लक्षात ठेवा. साधारण दोनशे पन्नास ग्रॅम एवढं बेसन पीठ आहे. त्यानंतर हे बेसन पीठ आपल्याला गुठळ्यांसह भाजून घ्यायचंय आणि भाजताना एक टीप लक्षात ठेवा की आपल्याला अजिबात तुपाचा वापर करायचा नाहीये. थोडासा पॅन गरम करायचा आहे आणि डायरेक्ट हे बेसन पीठ आपल्याला पॅनमध्ये टाकायचं आणि एकदम छान त्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचंय. तर मी इथे थोडीशी कढई गरम करून घेतलेली होती. तर मी हे बेसन पीठ आता छान मंद आचेवर, एकदम म्हणजे मंद गॅस ठेवायचा आहे आणि हळूवारपणे आपल्याला सारखं असं उलथीने चाळत चाळत हे बेसन भाजून घ्यायचंय, जेणेकरून त्या बेसनामधला जो कच्चापण आहे तो निघून जाण्यास मदत होईल आणि एकदम छान असं क्रिस्पी असं आपलं हे बेसन भाजलं जाईल. भाजताना त्याचा वास पण अगदी खमंग खुसखुशीत येतो. साधारण इथे पाच मिनिटं झालेले होते आणि तुम्ही पाच मिनिटात बघू शकतात की बेसनाचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे आणि मंद गॅसवरच हे मी व्यवस्थित बेसन असं भाजून घेते. आणि हो, इथे मी स्टीलची कढई वापरलेली आहे, त्यामध्ये लवकर बेसन भाजलं जातं. तुम्ही दुसरी तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती कढई वापरून तुम्ही हे बेसन भाजू शकतात. स्टीलमध्ये काय होतं, जास्त गरम होते आणि बेसन लवकर भाजलं जातं आणि खूप वेळ लवकर असं चाळावं लागतं. तर इथे आपलं बेसन व्यवस्थित असं भाजलं गेलेलं होतं, तुम्ही बघू शकताय त्याचा कलर सुद्धा किती छान चेंज झालेला आहे, एकदम असा गोल्डन ब्राउनिश असा कलर आलेला आहे. आणि थोडंसं खाऊन बघा, जर कच्चं असेल तर व्यवस्थित एकदा परत भाजून घ्या. इथे आपल्या गुठळ्याच्या बघू शकता, त्या फोडून दाखवते मी तुम्हाला. तर आता आपल्याला काय करायचं, हे भाजलेलं बेसन थंड झाल्यावर एका चाळणीच्या मदतीने ते व्यवस्थित असं चाळून घ्यायचंय. आता इथे तुम्हाला मी का बिना अगोदरच चाळलं नाही, तर काय होतं माहिती आहे का, अगोदर जर चाळून घेतलं तर पीठ असं ते भाजताना लागतं, त्याच्यापेक्षा जर गुठळ्यांसह भाजून घेतलं तर गुठळ्या पण छान भाजल्या जातात आणि असं एक रवाळ बेसन तयार होतं. तर इथे मी ते व्यवस्थित असं गाळणीच्या मदतीने ते पीठ बाहेर काढून घेतेय, चाळून घेतेय.
या राहिलेल्या गुठळ्या परत एकदा तुम्ही कच्च्या राहिल्या असतील तर भाजून घेऊ शकतात किंवा एका चमच्याच्या मदतीने त्या फोडून घ्यायच्या. तुम्ही बघू शकतात आपलं बेसन भाजलेलं जे बेसन पीठ आहे ते किती छान दिसतंय आणि एकदम असं रवाळ टेक्स्चर त्याचं आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला या बेसनामध्ये गोडपणा येण्यासाठी साधारण एक वाटी पिठी साखर घ्यायची आहे. आता मी घरी साखरेचीच पिठी साखर तयार केलेली आहे, तुम्ही रेडीमेड सुद्धा आणू शकतात, पण आता ही घरी केल्यामुळे मी चाळणीमध्ये ती गाळून घेतेय, जेणेकरून काही साखरेचे तुकडे राहिलेले असतील तर ते निघून जातील. तर बघू शकता थोडेफार साखरेचे तुकडे होते म्हणून मी गाळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे बेसन आणि एक वाटी जी पिठी साखर टाकलेली आहे ते व्यवस्थित असं चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचंय. आता काय होतं, जर चमच्याने असं ताटामध्ये मिक्स करता येत नसेल तर तुम्ही सहज काय करा, एखादं बाउल किंवा कढई घ्या आणि सरळ चाळून घेतलं तरी हे एक जीव समप्रमाणात होणार आहे. तर मी कढईमध्येच व्यवस्थित येतं तुम्हाला एकदा मिक्स करून दाखवते, जेणेकरून साखरेच्या पिठाच्या काही गुठळ्या असतील त्यासुद्धा मिक्स होण्यास मदत होणार आहे. तर व्यवस्थित असं बेसन पीठ आणि आपली पिठी साखर मी इथे मिक्स करून घेतेय. चमच्याच्या मदतीने काही गुठळ्या असतील तर त्या फोडून सुद्धा घेतेय. तर आपलं छान मस्त बेसन पीठ आणि पिठी साखर हे व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. त्यानंतर साधारण अर्धी वाटी, म्हणजे इथे मोठी वाटी घेतलेली, तुम्ही रेग्युलरची वाटी यूज करतात बेसन पीठ घेण्यासाठी किंवा पिठी साखरसाठी, तर ती सुद्धा घेऊन अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त आपल्याला वितळलेलं तूप घ्यायचंय आणि ते थोडंसं कोमट करून घ्यायचंय. म्हणजे खूप गरम पण नकोय आणि खूप कडक पण नकोय किंवा कोमट जास्त पण कोमट नकोय, मीडियम असं आपल्या हाताला जेवढं सहन होतंय तेवढंसं तूप घ्यायचंय. तर एकदम थोड्या थोड्या प्रमाणात हे तूप आपल्याला या पिठामध्ये घालायचंय. एकदाच सगळं वतून देऊ नका, तुमच्या अंदाजे तुमच्या या पिठाला किती तूप लागतंय, कसं ते मिश्रण तयार होतंय हे हळूवारपणे मिक्स करून थोडं थोडं तुपाचा वापर करू शकतात. तर इथे मी साधारण दोन तीन चमचे अगोदर तूप टाकलं आणि चमच्याच्या मदतीने एकदा मिक्स करून घेतलं. त्यानंतर हातानेच, कारण चमच्याने आपल्याला कळत नाही, हातानेच छान तर तूप टाकल्यानंतर काही गुठळ्या तयार होतात, तर असं हातानेच त्या गुठळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत आणि सगळ्या पिठामध्ये हे तूप आपल्याला मिक्स करायचंय. तुपाची गरज लागली तर हळूवारपणे थोडं थोडं, आता परत एकदा मी थोडंसं राहिलेलं तूप घालतीये, साधारण चार पाच चमचे मी परत टाकलेले आहे. म्हणजे आपण एक अर्धी वाटी तूप काढूनच घेतलेलं होतं, त्याच्यातलं हळूवारपणे हे तूप घालायचंय. आता तुम्ही बघू शकतात आपलं छान हे पीठ असं तूप मस्त मुरतंय आणि एक गोळा तयार होतोय. राहिलेलं सगळं तूप मी याच्यात घालतीये आणि एक मस्त लाडूचा गोळा तयार करून घेतेय. पण त्या अगोदर राहिलेल्या सगळ्या गोठळ्या मी फोडून घेतलेल्या आहेत. राहिलेलं सगळं तूप आता या पिठामध्ये घालतीये. एवढं तूप पुरे आहे की आपल्या या पिठासाठी छान असं लाडूचं मस्त मिश्रण तयार होतं. एकदा मी व्यवस्थित असं सगळं तूप या पिठामध्ये मिक्स करते. आणि हो, एक टीप लक्षात ठेवा, कदाचित जास्त तूप झालं, कधी कधी काय होतं पिठाच्या प्रमाणे तूप कदाचित जास्त झालं तर काय करायचं, हे पीठ थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे जे आतलं तूप आहे ते घट्ट होतं आणि आपलं लाडूचं जे मिश्रण आहे ते कोरडं होतं. आता तुम्ही बघू शकतात एकदम परफेक्ट असं लाडूचं, एकदम माव्याचा पेढा कसा असतो तसं हे पीठ तयार झालेलं आहे आणि खायला पण अगदी माव्याच्या पेढ्यासारखीच इतकी छान या बेसनाची लाडूची टेस्ट लागते. तर यूट्यूबवर पहिल्यांदाच अशी एक रेसिपी असेल की नवीन पद्धतीने ही बेसनाच्या लाडूची केलेली आहे, तर तुम्ही आवर्जून एकदा नक्की करून बघा. तर इथे लाडूला मी छान असा गोल आकार देऊन दिलेला आहे. आता काय होतं, जर उष्णता खूप असेल तर लाडूमधलं तूप बाहेर सुटतं आणि लाडूचा आकार थोडा बिघडतो. तर काय करा, तुम्ही साधारण पाच एक मिनिटासाठी हे मिश्रण फ्रीजवर झाकून ठेवून देऊ शकतात किंवा तूप जर जास्त झालंच तर काय करायचं, बेसन पीठ परत एकदा भाजून घ्यायचं आणि या पिठामध्ये मिक्स करायचं. काहीही फरक पडत नाही आणि लाडूचं टेक्स्चरही काहीच बिघडत नाही. इथे मी आपला जो पिस्ताचा चुरा असतो तो चुरा करून घेतला आणि छान असा लाडूवर मस्त ठेवलाय. तुम्ही पिस्त्याचे किंवा काजूचे जे तुम्हाला आवडत असेल त्याचे तुकडे ठेवू शकतात. अशा पद्धतीने आपले हे बेसनाचे मस्त असे सगळे लाडू मी तयार करून घेतेय. त्याला मस्त असा गोल आकार देऊन वरती पिस्त्याचे छोटेसे काप टाकून मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. साधारण सेट व्हायला दहा पंधरा मिनिटं लागतात. दहा पंधरा मिनिटांनंतर आपले हे बेसनाचे लाडू इतके छान लागतात ना, जे आता सध्या थोडेसे मऊ असतात, दहा पंधरा मिनिटांनंतर ते छान असे कडक होतात. एकदम हाताने इझिली आपण तोडू शकतो. असे आपले बेसनाचे मस्तपैकी लाडू तयार झालेले आहेत. तर इथे मी तुम्हाला एक लाडू पंधरा मिनिटं झाले होते लाडू पण आपले छान तयार झालेले होते. तुम्हाला एक लाडू मी असा कट करून दाखवते. बघू शकताय तुम्ही की त्याचं टेक्स्चर किती छान झालेलं आहे. म्हणजे इझिली तो लाडू तुटत नाही, म्हणजे असे तुकडे होत नाहीये. इझिली आपण जसं तोडतोय तसे ते छान माव्याच्या एकदम पेढ्यासारखे त्याचं असं टेक्स्चर झालेलं आहे. अजून एक दिवस हे लाडू ठेवलं तर त्याचं टेक्स्चर एकदम रवाळ आणि खूप छान होतं. लाडू आवडली तर रेसिपी लाईक अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.